amravati शहर पोलीस आयुक्तालया वतीने amravati शहरातील गणपती आणि दुर्गोत्सव उत्सवात उत्कृष्ट देखावा करणाऱ्या मंडळांचा पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधून आठ जानेवारीला सन्मान करण्यात आला. यात गणपती उत्सवात प्रथम क्रमांक साऊर गावातील बाल गणेशोत्सव मंडळाने पटकाविला, तर इतर मंडळाला द्वितीय आणि तृतीय क्रमांक देऊन मंडळ पदाधिकाऱ्यांना ट्रॉफी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यासोबतच दुर्गोत्सव मंडळात प्रथम क्रमांक आसरा येथील एकता मंडळाने पटकाविला. सर्व विजेता मंडळाला ट्रॉफी प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
amravati शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पोलीस वर्धापन दिनानिमित्त अनेक सामाजिक उपक्रमसह नागरिकांच्या माहितीकरिता पोलिसांचे कामकाज, पोलीस शस्त्र माहिती प्रदर्शनी लावून जनतेला माहिती देण्यात आली. याच दरम्यान सर्वत्र संपन्न झालेल्या गणेश उत्सव आणि दुर्गोत्सवमध्ये पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील गणेश मंडळ नवदुर्गोत्सव मंडळाने उत्कृष्ट आणि सुंदर समाज उपयोगी संदेश देणाऱ्या देखावाकरिता पारितोषिक ठेवण्यात आले होते. त्याच मंडळाची निवड करून पोलीस कवायत मैदानावर आठ जानेवारीला मंडळ पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यात आयुक्तालय स्तरावरील पोलीस स्टेशन स्तरावर मंडळाची निवड करून मंडळातील पदाधिकाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. गणेश उत्सव मंडळात यावर्षी आयुक्तालय स्तरावर वलगाव पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या आसरा गावातील बाल गणेश मंडळाने बाजी मारली. या मंडळाला प्रथम पारितोषिक घोषित करून पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते ट्रॉफी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तर द्वितीय खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतील पटवीपुरा येथील श्री बजरंग मंडळ, तर तृतीय क्रमांक बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील बारीपुरा येथील जय हिंद गणेश उत्सव मंडळाने पटकाविला. यासोबतच सर्व पोलीस स्टेशन स्तरावर गणपती उत्सव मंडळाची निवड करून त्यांना क्रमाने प्रथम, द्वितीय, तृतीय असे बक्षिसे देण्यात आली. याच दरम्यान दुर्गादेवी उत्सव मंडळात यावर्षी प्रथम क्रमांक भातकुली पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या आसरा या गावातील एकता सार्वजनिक नवदुर्गोत्सव मंडळाने पटकाविला. तर द्वितीय क्रमांक खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतील भाजी बाजार परिसरातील श्री अंबानगरी नवदुर्गोत्सव मंडळ आणि तृतीय क्रमांक बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील झिरी येथील झिरी दुर्गोत्सव मंडळाने पटकाविला. सर्व विजेता मंडळाला पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त ganeshshinde, उपायुक्त कल्पना बारोकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला अनेक पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधून amravati शहर पोलीस आयुक्तालय वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवून उत्सवात उत्कृष्ट सादरीकरण करणाऱ्या मंडळांचा सन्मान केल्याने शहरातील नागरिकांना नवी ऊर्जा प्राप्त होत आहे. आठ जानेवारीला पोलीस आयुक्तालय वतीने घेण्यात आलेल्या सामाजिक कार्यक्रमात पोलीस आणि समाज यात सामाजिक एकतेचा वातावरण निर्माण झालं होतं.